आम्ही काही इथं रिकामं आहे?
कचरा गाडी पासून सरळ गोष्टीचा.
गेले ते बी ढंगाचे नाही, त्याला खड्डे पडत चालले, दोन रोड गेले तर ते बी ढंगाचे नाही. त्यांना फक्त खायला पाहिजे, पगार कमी पडतो काय इले? आमच्या सुद्धा दर महिन्याला घेत जा म्हणा, आम्ही सगळ्या महिला कष्ट करत जाऊ, धुण्या भांड्यावाल्या बाया बी, आणि याले देत जाऊ. आमच्या सुद्धा द्या म्हणा, पण आम्हाला सुविधा द्या. एक रस्ता नाही, एक गटार नाही, घंटा गाडी नाही, कर घेता, सगळे टॅक्स घेता आमच्यातून. तेव्हा लाज नाही वाटत काय इले?
पैसे पण घरपट्टी, पाणीपट्टी बंद करायची.
लगेच जप्ती आणता. गरीब लोक पोटाला चिमटा घेऊन घरपट्टी भरता, पाणीपट्टी भरता, पण त्या सुविधा देणार ना. पट्टे गेले. अजून एक गुन्हा दाखल होईल. ज्या अडचणीत आहो. एवढे मोठे मोठे दगड, म्हातारे लोक, प्रेग्नंट बाया खाली पडतात. लाजा वाटायला पाहिजे ना, खुर्च्या तोडता तर खुर्ची खाली करा म्हणा. नाही सुविधा देत ते. आमच्या दारापर्यंत रिक्षा वाले म्हणतात, तिकडे रस्ता करा बा, आम्ही येत नाही तिकडे.
दारापुढे कचरा
लाजा वाटायला पाहिजे ना. सही करायचे पैसे मागताय.
बरे, कुणाला काय झालं?
तो बोर्ड लावलाय ना, लाच देणे घेणे गुन्हा आहे, तो काढून टाका म्हणा. बोर्ड लावलेला काढून टाका तो.
पावसाळ्याचं पाणी घरात घुसतं, घरात नुसतं
एक सुविधा नाही, एक सुविधा. या यांना म्हणा, खुर्चीवर बसण्यापेक्षा आमच्या गल्लीत एकच दिवस राहून दाखवा. मी जिंदगीभर त्यांच्या घरी गुलामगिरी करीन, झाडू मारीन ना पाणी भरीन. एकच दिवस राहून दाखवा म्हणा, आरामखोर आहो तुम्ही.
खाली बसा.
बसा, बसा लवकर, खाली बसा. काका, खाली बसा. खाली बसा ना. खाली. अरे, 2 मिनिटं ते
अजिबात नाही. तुमच्याकडे होईल ते करून घ्या. आमच्या नादी लागायचं नाही. एक बी बाहेर निघू देणार नाही, ते ऑफिसर आमचा रस्ता झाल्याशिवाय. एकाल बी ऑफिसर नाही, एकाल बी निघू देणार नाही. जय भवानी! जय भवानी! शांताबाई, आवाज नाही करायचा. घर भरतो आम्ही. पोलिसांना बोला. घर भरतो आम्ही. एक सुविधा नाही, एक सुविधा नाही. लाजा वाटायला पाहिजे. पैसे मागतात, सह्या करायचे पैसे. अरे कोण लाच घेता, फक्त बोर्ड लावून ठेवले. जय भवानी! जय भवानी! आपल्या बाया आल्या का बाकीच्या? जय भवानी! हम हमारा अधिकार मागते. हम हमारा अधिकार मांगते. आमचे पैसे, आमचे घरचे पैसे.
हजार 1,500.
आम्ही काही भीक मागायला नाही आलो, आम्ही काही भिकारी नाही आहे. आम्ही आमचा अधिकार मागतोय. आम्ही कर भरलेला आहे.
काही करू नका सुविधा, आम्ही आमचे कामं करून घेऊ. घरपट्टी
आताच्या आता म्हणलं की आश्वासन द्या, घरपट्टी माफ. आम्ही आमच्या पैशाला
हा, आणि बरोबर आहे ना?
आमचा आंदोलनाचा हेतू असा आहे, आमच्या एरियात एक सुविधा दाखवून द्या यांनी. एक सुविधा, एक सुविधा दाखवली त्यांना 1 लाखाचं बक्षीस देईन मी. एक सुविधा दाखवून द्या. रस्ता नाही, गटार नाही, लाईट नाही, घंटागाडी येत नाही, लहान मुलांना शाळेत घ्यायला रिक्षा येत नाही, महिलांना रोडवर उभं राहावं लागतं. लहान मुलं रोडवर उभे राहतात आणि एखाद्या मुलाचं काही झालं तर इतके ॲक्सिडेंट होता तरी हे आरामखोरांचे डोळे उघडत नाही. एवढे रस्ते खराब आहे, डबल सीट आले ना पडून जाता खाली मुलं बी महिला बी. डबल सीट आले तर कोणी येत नाही. तिकडे भाजीची गाडी येत नाही, भाजीच्या गाडीवाले सुद्धा घुसत नाही. एक सुविधा दाखवून द्या यांनी. दालनात गेले तर इकडे इतके मगरूड आहे, एवढी मस्ती आहे, एवढी मस्ती आहे त्यांच्या अंगात, एक उत्तर द्यायला येत नाही समोर. यांच्याकडे उत्तरच नाही तर हे येतील कसे काय? उत्तर नाही त्यांच्याकडे, म्हणून ते येऊ शकत नाही. ते भ्रष्टाचारी आहे. हे भ्रष्टाचार केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. यांना जळगाव महापालिकेचा बिहार करून टाकलाय अधिकाऱ्यांनी. बिहारपेक्षा बेहतर झाली आहे महापालिका. सगळे अधिकारी भ्रष्टाचारी आहे.
तुम्ही आज काय केलेलं इथे?
आम्ही ताला ठोकलाय महापालिकेला. कोणाला मध्ये जाऊ देणार नाही आणि कोणाला बाहेर येऊ देणार नाही.
सहाय्यक आयुक्त मध्ये बसून सुद्धा बाहेर आले नाही.
मस्ती अंगात, मस्ती, मस्ती ती अंगात, सत्तेची मस्ती, खुर्चीची मस्ती आहे ती, म्हणून बाहेर आले नाही.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना वारंवार फोन केला जातोय तरी अधिकारी इथे येत नाहीयेत. म्हणजे मग महिला त्यांच्या समस्या
मगरुडी मगरुडी महिलांच्या समस्या कोण सोडवीन? आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एवढ्या महिलांना सुविधा दिल्या, सगळ्या लाडक्या बहिणी आहे आणि इथं आमचे हाल करता येते. आज हे बातमी शिंदे साहेबापर्यंत जाऊ द्या, मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ द्या. हे केवढे मातून गेले महापालिकेचे अधिकारी जळगावचे, बिहार करून टाकला यांनी. इतके आरामखोर आहे.
आज जर तुमच्या या मागणी पूर्ण झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही इथंच बसू ना, आम्ही जाणार नाही घरी, त्यांना बी जाऊ देणार नाही, आम्ही पण जाणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही इथंच ठिय्या मांडू.